सर्वप्रथम मित्रांनो, BS smart teacher या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत. निपुण महाराष्ट्र अंतर्गत कृती कार्यक्रम हा दिनांक 5 मार्च 2025च्या परिपत्रकानुसार शाळेवर घेणे अनिवार्य आहे. हा कार्यक्रम नेमका कसा घ्यावा याची सर्व माहिती या व्हिडिओमध्ये डिटेल दिलेली आहे. आपल्या मनात एकही शंका राहणार नाही, इतक्या सोप्या आणि सहज पद्धतीने सर्व माहिती दिलेली आहे. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथून आपण व्हिडिओ पाहू शकता. सदर परिपत्रकात या कार्यक्रमाअंतर्गत चावडी वाचन व गणन हा उपक्रम घ्यायचा आहे. तो कसा पद्धतीने घ्यावा, शालेय मुख्याध्यापक व शिक्षक यांनी नेमके काय करायचे आहे याविषयी आता आपण संपूर्ण माहिती घेऊया. हा कार्यक्रम जेव्हापासून आपल्या शाळेवर सुरू झाला तिथून पुढे दर 15 दिवसानंतर राज्यस्तरावरून नेमून दिलेल्या तारखेवर आपल्याला आपल्या शाळेमध्ये चावडी वाचन व गणन हा उपक्रम राबवायचा आहे. परिपत्रकानुसार त्यांनी दिनांक 1 मे 2025 या दिवशी ग्रामसभेमध्ये चावडी वाचन व गणन हा कार्यक्रम घेण्यासाठी सूचना दिलेल्या आहेत. आणि त्यासोबत या कार्यक्रमाचा जो कालावधी त्या अंतर्गत राज्यस्तरावरून ठराविक काळानंतर काही तारखा येतील, त्या तारखेदरम्यान आपल्याला सुद्धा शाळा पातळीवर किंवा गाव पातळीवर हा कार्यक्रम घ्यावा लागणार आहे. मग आपली शाळा ही ग्रामीण भागामध्ये असेल तर गाव पातळीवर हा कार्यक्रम घ्यायचा आहे. गावातील नागरिक, आपल्या शाळेतले पालक यांना सर्वांना बोलवून आपल्याला हा कार्यक्रम आयोजित करायचा आहे. आणि जर कधी शाळा ही शहरी भागातली असेल तर त्यांनी व्यवस्थापन समिती किंवा आपल्या शाळेमध्ये ज्या इतर कमिट्या असतात, समित्या असतात, त्या समित्यांच्या ज्या सभा होतात त्या सभेमध्ये सुद्धा हा कार्यक्रम राबवला तरी चालणार आहे. हा कार्यक्रमाला एक कालावधी देण्यात आलेला आहे. त्या कालावधी दरम्यान विद्यार्थ्यांमध्ये वेळोवेळी झालेली प्रगती, क्षमतांच्या बाबतीत ती प्रगती आपल्याला पालकांसमोर प्रदर्शित करायची आहे, त्यासाठी हा कार्यक्रम घ्यायचा आहे. आता फॉर एक्झाम्पल म्हणून 1 मेच्या दिवशी आपल्याला हा कार्यक्रम घ्यायचा आहे, तर त्या दिवशी ग्रामसभेमध्ये किंवा शहरी भागातल्या शाळांनी त्या दिवशी आपल्या शाळेमध्ये जे पालक आलेले असतात त्या पालकांसमवेत कमिटीचे सदस्य यांच्या समवेत हा कार्यक्रम घडवून आणायचा आहे. त्यासाठी आपल्या शाळेतले जेवढे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांच्या सर्वात अगोदर आपण अध्ययन स्तर निश्चित केलेला आहे. एक लक्षात घ्या, अध्ययन स्तर कशा पद्धतीने निश्चित करायचा याविषयी हा व्हिडिओ दिलेला आहे. हा व्हिडिओ आपण पहा. अतिशय सोप्या पद्धतीने यात प्रत्यक्ष विद्यार्थ्याची अध्ययन निश्चिती करून दाखवलेली आहे, आपण पाहू शकता. ओके, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मग अध्ययन स्तर ठरवल्यानंतर आपल्याला काय करायचंय, अपेक्षित क्षमता जी ती प्राप्त करून देण्यासाठी आपल्याला त्यांना पूरक अध्यापन करायचे, काही कृती द्यायच्या आहेत. मग हा कार्यक्रम दिनांक 5 मार्च 2025 पासून सुरू झालेला आहे. तिथून तर 1 मे पर्यंत जेवढा कालावधी गेला तेव्हा कालावधीमध्ये आपण विद्यार्थ्यांना जे शिकवलं, जो अनुभव दिला, ज्या कृती दिल्या, त्यातून विद्यार्थ्यांच्या अध्ययन स्तर वाढला असेल, मग तो जो स्तर वाढलेला आहे, ज्या क्षमता त्यांना प्राप्त झालेला आहे, त्या सर्व विद्यार्थ्यांना वाचन करायला सांगायचं आहे, गणन करायला सांगायचं आहे. थोडक्यात म्हणजे ज्यांना अध्ययन क्षमता पूर्ण प्राप्त झालेल्या आहेत असे सर्व विद्यार्थ्यांना पालकांसमोर वाचन करायला सांगायचं, विविध वस्तूंची गणना इत्यादी सर्व कृती करून दाखवायचा. पण एक लक्षात घ्या, ज्यांना अजून पूर्ण अध्ययन क्षमता प्राप्त झाल्या नाहीत अशा विद्यार्थ्यांना मात्र लोकांसमोर वाचन करणे किंवा गणन करणे इत्यादी कृती करू द्यायच्या नाही. त्यांची फक्त सांख्यिकी माहिती मुख्याध्यापकाने तोंडी स्वरूपामध्ये अहवालात्मक सादर करायची आहे. ओके, अशा वेळेस पालकातून, उपस्थित मान्यवर यांच्याकडून जे विद्यार्थी सादरीकरण करतील, वाचन, गणन, त्या विद्यार्थ्यांना बक्षीस मिळवून देण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. हा कार्यक्रम सुरू असताना जमलेले सर्व पालक, मान्यवर यांच्या लेखी स्वरूपामध्ये अभिप्राय एका वहीमध्ये घेऊन ठेवायचा आहे, जेणेकरून ह्या कार्यक्रमाचा अंतिम मूल्यांकन जेव्हा होईल तेव्हा आपल्याला हे सर्व रेकॉर्ड म्हणून आपल्याला दाखवता येईल. ओके, आपल्या विद्यार्थ्यांमध्ये वेळोवेळी ही जी प्रगती होणार आहे ती प्रगती फक्त आपल्याला पालकांसमोर सादर करायची, म्हणून जास्त टेक्निकल न जाता एक लक्षात घ्या, आपल्या शाळेतले पालक, आपले व्यवस्थापन समिती किंवा इतर समितीचे सदस्य यांना बोलवायचे आणि त्यांच्यासमोर जे विद्यार्थी व्यवस्थित वाचन करायला लागले असतील, गणन करायला लागले असतील, म्हणजे या कार्यक्रमाअंतर्गत ज्या विद्यार्थ्यांमध्ये सुधारणा झालेली त्या विद्यार्थ्यांना आपल्याला त्यांच्यासमोर वाचायला लावायचं आहे किंवा काही वस्तू मोजायला लावायच्या आहे, हिशोब करायला लावायचे आहे. बस एवढा सोपा अर्थ आहे या उपक्रमाचा. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट, या कार्यक्रमाअंतर्गत आपल्याला कृती कार्यक्रम आराखडा तयार करायचा आहे. भरपूर कमेंट आले की त्याबद्दल माहिती द्या, त्याबद्दल PDF स्वरूपामध्ये काय माहिती असेल तर पाठवा. तर मित्रांनो, या पुढचा जो व्हिडिओ असणार आहे तो व्हिडिओ कशा पद्धतीने कृती आराखडा तयार करायचा याविषयी असणार आहे. 100% आपल्याला PDF स्वरूपामध्ये मी माहिती देण्याचा प्रयत्न करेल. ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांना माहिती आहे, इथून मागचे जे कार्यक्रम झालेले आहेत, जे उपक्रम झालेले आहेत त्याविषयी डिटेल माहिती PDF स्वरूपातली असो किंवा तक्ते असो किंवा एक्सेल असो, मी त्यांना वेळोवेळी पुरवलेले आहेत. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुढचा व्हिडिओ लवकरच आपल्यासमोर येईल. तोपर्यंत टेक केअर आणि गुड बाय.